हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
C A C. C A सीमध्ये सी म्हणजे कस्टमर, ए म्हणजे ॲक्विजिशन आणि सी म्हणजे कॉस्ट होत आहे. असे सी ए सीचा full form customer acquisition cost होत आहे. नवीन ग्राहक जोडण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी संस्था किती खर्च करते हे सी ए सी ठरवते. विक्री आणि विपणन प्रयत्नाची एकूण किंमत देखील या व्यवसाय मेट्रिकमध्ये विश्लेषित केली जाते. सी ए सीची गणना प्रॉस्पेक्टचे ग्राहकामध्ये रूपांतर करण्याशी संबंधित खर्च जोडून आणि त्या रकमेला मिळवलेल्या ग्राहकाच्या संख्येने विभाजित करून केली जाते.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.